नमस्कार, जे बी महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आज परत सर्व बोदवडवासियांचं एकदा परत एकदा स्वागत आहे. नेहमीच आपल्यासमोर विविध घडामोडी घेऊन बोदवड शहर व तालुक्यातून आम्ही नेहमी उपस्थित होत असतो. यावेळीही आमच्यासोबत बोदवड शहरातील एक प्रतिष्ठित व जनसेवक विनोदजी पाडर हे सर्वांचे परिचित असलेले आमच्यासोबत उपस्थित आहे. महाराष्ट्र राज्य पुरोगामी पत्रकार सेवा संघ व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने एक नुकताच पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार मिळालेला आहे विनोदजी पाडर यांना. विनोदजी पाडर यांची या पुरस्कारासाठी निवड कशी झाली, तसेच महाराष्ट्र राज्यातून फक्त पंचवीस लोकांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. नेमकं विस्तृतपणे विश्लेषण कसं आहे या पुरस्काराचं, हे आपण जाणून घेणार आहोत विनोदजी पाडर यांच्याकडून. पाडर साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती.
नमस्कार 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 नमस्कार.
पाडर साहेब, तुम्हाला महाराष्ट्र राज्य पुरोगामी पुरस्कार हा मिळालेला आहे. पुरस्कार नेमका कसा मिळाला, नेमकं विश्लेषण काय आहे, हे आम्हाला व आमच्या बोदवडकरांना जाणून घेण्याची इच्छा आहे. काय प्रकार होता हा सर्व?
सर्वप्रथम मी जनता जनार्दन मायबाप बोदवड जन तालुक्यातील असेल, मुक्ताईनगर मतदारसंघातील असेल, सर्व जनतेचे आभार मानतो. यांच्या आशीर्वादामुळेच आणि यांच्या प्रेरणेमुळेच, यांच्या सहकार्यामुळेच मी अनेक आंदोलन करू शकलो आहे आणि त्या आंदोलनाची दखल घेऊनच मला हा पुरस्कार मिळालेला आहे. मी आजपर्यंत या बोदवड शहरामध्ये असतील, समजा रस्ता दुभाजक असेल, रस्ता दुभाजकासाठी आंदोलन केलं होतं. बोदवड शहरामध्ये अपघाताचं प्रमाण फार वाढलं होतं. त्यावेळेस माझ्या मनामध्ये कल्पना आली होती की बोदवड शहरामध्ये रस्ता दुभाजक असायला हवेत. रस्ता दुभाजक जर असले ते अपघात टळू शकतात आणि रस्ता दुभाजक व्हावे त्याकरता निवेदन मी बेणशी आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्याला देऊन आत्मदानाचा इशारा दिला होता आणि त्या आत्मदानाच्या इशाऱ्याची दखल घेऊन बोदवड शहरात रस्ता दुभाजक बसलेले आपल्याला दिसत आहेत.
साहेब, नेहमीच बोदवडमध्ये बोदवडकरांसाठी एक नवीन अनुभव आलेला आहे बोदवडकरांना की जेव्हाही इथे कसल्या प्रकारचे आंदोलनं झाले, मग त्यामध्ये शिरसाळा मारुती असो, रस्ता दुभाजक असो, प्रत्येक वेळी तुम्ही याच्यामध्ये हिरारीने भाग घेतलेला आहे व लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. काय म्हणणार तुम्ही आपल्या या भूमिकेबद्दल? चला
खरं तर मी मला समाजसेवेची सुरुवातीपासूनच आवड आहे. आपलं कुटुंबाचा चरित्र चालवून आपण समाजाची सेवा केली पाहिजे आणि आपण त्या सत्तेमध्ये सातत्याने उतरलो पाहिजे. याकरता बोदवड शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, अनेक प्रश्न मार्गी लागले नाहीत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बोदवड शहरातला अपघाताचा. जवळ बत्तीस ते तेहतीस अपघात झाले आहे, सोळा ते सतरा लोक त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहे. एक खाटीक समाजाचा मुलगा शाळेत जात असताना टँकरच्या खाली येऊन वारला. त्यावेळेस बोदवड शहरामध्ये हिंसक वातावरण झालं होतं, दंगलीचं वातावरण झालं होतं. पण मला ही जी घटना आहे ही माझ्या डोळ्यासमोर अजूनही जात नाही. तेव्हा माझ्या मनात आलं, माझ्या मनामध्ये आलं की या बोदवड शहरामध्ये जर मेन रस्त्याला रस्ता दुभाजक असले ते अपघात होणार नाही आणि ते आंदोलन मी सक्सेस करून दाखवलं. रस्ता दुभाजक झाले बोदवड शहरामध्ये. असे अनेक आंदोलन माझे आहे. शिरसाळा रस्ता असेल, ओडिओच्या पाण्याचा प्रश्न असेल, नगरपालिकेची बोगस भरती असेल किंवा सिव्हिलचा प्रश्न असेल, अन्य काही लोकांच्या समस्या असतील, तहसीलच्या असतील, पंचतहसीलच्या असतील, ह्या सातत्याने सोडवण्याचा मी प्रयत्न करतो.
पाडर साहेब, मागच्या वेळेस ही नाशिकहून तुम्हाला एक राज्यस्तरीय जाणीव पुरस्कार मिळाला होता. काय म्हणता येईल, त्या पुरस्कार नेमका कशाबद्दल होता आणि काय स्वरूप होतं त्या पुरस्काराचं?
राज्यस्तरीय जाणीव पुरस्कार मला नाशिकला प्रदान करण्यात आला होता अकरा दोन हजार बारामध्ये. खरं तर माझ्या कार्याची दखल या ज्याही संघटना असतील या महाराष्ट्र राज्यातल्या त्यांनी वारंवार घेतलेली आहे. वारंवार त्यांनी मला या पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. त्यांच्याच पुरस्काराची थाप माझ्या पाठीवर असल्यामुळे मी सर्व आंदोलन करू शकतो आणि त्या जाणीव पुरस्कार सुद्धा माझा जो मला मिळाला तो माझ्या आंदोलनाची दखल घेऊनच मला मिळाला होता.
नुकताच महाराष्ट्र राज्य पुरोगामी पत्रकार संघटना व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो पुरस्कार तुम्हाला प्रदान करण्यात आलेला आहे, नेमकं स्वरूप काय आहे याचं?
खरं तर हा जो पुरोगामी पत्रकार संघ व महाराष्ट्र शासन यांनी दिलेला पुरस्कार हा फार मोठा आहे. मला जेव्हा याचा यांचा फोन आला आणि माझी माहिती जेव्हा मागली, माझ्या मनाला पटत नव्हतं की मी एवढ्या मोठ्या पुरस्काराच्या लायक आहे, एवढं मला लायबल समजलं गेलं. सर्वप्रथम मी त्या पुरस्कारांचे जे आयोजक नियोजक आहे त्यांचे आभार मानतो. खरं तर मी मुंबईला गेल्यानंतर तिथलं सर्व पाहिलं, त्या पुरस्काराच्या ठिकाणी ज्या पुरस्कार ज्या लोकांच्या समवेत मला मिळाला, विजय गोडसे पाटील न्यायमूर्ती, आयुक्त वगैरे अशी मोठमोठी लोकं त्या ठिकाणी होती. त्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जळगाव जिल्ह्यातील बोदवड या गावाचा गावातील विनोद पाडर रहिवासी यांची पूर्ण माहिती मिळून एवढी दखल घेतली, एवढी बारीक सारीक पद्धतीने काम करणारी संघटना पुरोगामी पत्रकार संघटना आहे असं मी इथे सांगतो. कारण हा पुरस्कार प्रदान होत असताना खरं मला भरभरून येत होतं, कारण एवढा मोठा पुरस्कार मला हा पहिल्यांदाच मिळाला आहे. याच्या आधी बरेच पुरस्कार मिळाले, राज्यस्तरीय मिळाले, पण या पुरस्काराचा गौरव फार वेगळा होता. मुंबईतील पनवेल या ठिकाणी शिवगंगा वॉटर पार्क या ठिकाणी तुम्हाला पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि माझ्या सर्व कार्याची दखल घेण्यात आली.
पाडर साहेब, तुमच्या ह्या ज्या चळवळी सुरू आहेत ह्या चळवळींमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये हे तुम्ही खूप सक्रिय राहिलेला आहात.
हा हा
लवकरच एक मोठा भूकंप तुम्ही टाकणार आहात अशी माहिती आमच्याजवळ आलेली आहे. कोणत्या स्वरूपाचा भूकंप असेल ते आणि राजकीय क्षेत्रामध्ये यामुळे मोठी खळबळ उडेल का, असं काय म्हणता येईल तुम्हाला?
खरं तर ही माहिती मला डिक्लेअर करायची नव्हती, परंतु तुम्ही आमचे एक चांगले मित्र असल्या कारणाने हा प्रश्न मला विचारल्यामुळे आता ते माझ्याकडून राहायला जात नाही, मला ते सांगावंच लागेल. अलीकडे आपण औरंगाबाद हायवे पाहतोय की ज्या रस्त्याने जाताना औरंगाबादला दोन तास लागायचे त्या ठिकाणी आज चौदा चौदा बारा बारा तास लागत आहेत. अनेक अपघात त्या रस्त्याने झालेले आहेत. गाड्यांची गाड्यांचा सुद्धा त्या ठिकाणी फार मोठा त्यामुळे नुकसान झालेलं होतं, कारण रस्तेच खराब आहेत. प्रवाशांना ठिकठिकाणी थांबावं लागतं, गाड्या पंक्चर होतात, गाड्या पलटी होतात, ॲक्सिडेंट होतात. नंतर दुसरा प्रश्न जळगावकरांचा असा आहे की जळगाव शहरात खड्ड्यातलं जळगाव असं ओळखलं जाऊन राहिलं. ज्यावेळेस सूर्यदादा जैन सारखे राजकारणी कार्यरत होते त्यावेळेस कदाचित कामं जळगावमध्ये चांगले होते. मी कोणत्या एका पक्षाची बाजू न घेता पण जे सत्य आहे ते बोललं पाहिजे. पण आता जळगाव अलीकडे गड्ड्या गड्ड्यातलं जळगाव बोललं जात आहे आणि तो एक समस्या आहे. नंतर दुसरा अलीकडे आपण हंगाम पाहतोय शेतकऱ्यांचा, तो अत्यंत नाजूक झालेला आहे. कुठल्याच प्रकारचा त्यांचा काही त्यांना पीक त्यांच्या घरात येताना दिसत नाही आहे. मका असेल, ज्वारी असेल, कापूस असेल, सर्व पिकाची नासडी झाली आहे. जवळजवळ पन्नास वर्षात साठ वर्षात मी कधी न पाहिलेला पाऊस, एवढा जोरदार पाऊस या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यांना सुद्धा शासनाकडून भरीव मदत भेटली पाहिजे, यासाठी आता आम्ही ते आंदोलन करणार आहोत. खाली अलीकडे तर सध्या शेतकऱ्यांचा प्रश्न एकदम जिव्हाळ्याचा सोडून आता सध्या आपण टी व्ही माध्यमावर पाहतोय की यांचे चौसष्ट, त्यांचे पासष्ट, यांचे सहासष्ट, भाजपचा पण होईल मुख्यमंत्री, राष्ट्रवादीचा होईल, शिवसेनेचा होईल, काँग्रेसचा होईल, असे धंदे या महाराष्ट्राच्या राजकारणी लोकांनी धरलेले आहे. खरं तर शेतकरी राजा संकटात असताना ही सत्ता महत्त्वाची नसून महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद महत्त्वाचं नसून शेतकऱ्यांचं संरक्षण करणे, त्यांना भरीव मदत देणे हे महत्त्वाचं आहे. त्याच्याकरता आम्ही हे आंदोलनाचं पाऊल उचललेलं आहे.
साहेब, नुकतेच राजकीय वातावरण हे ढवळून निघालेलं आहे. सत्ता कोणाची बसणार आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लक्ष लागून आहे. काय वैयक्तिक मत आहे तुमचं, कोणत्या पक्षाचा मुख्यमंत्री असावा व मुख्यमंत्रीपदी बसल्यानंतर त्याने किती लवकर लोकांचे कोणते काम करावे?
या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका चोवीस तारखेला पार पडल्या. चोवीस तारखेला पार पडल्या म्हटलं म्हणजे एकवीसला मतदान झालं, चोवीसला निकाल झाला. तर आज जवळपास मला वाटतं अठरावा दिवस उलटून गेलेला आहे, पण तरी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री निवडला जात नाही. मुख्यमंत्री निवडणे ही काही फार मोठी बाब आहे असं मला अजिबात वाटत नाही. कारण काय, महाराष्ट्रामध्ये ज्या काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या असतील, रोजगाराच्या असतील, प्रमुख अडचण तर शेतकऱ्यांची बिचाऱ्यांची एवढी निर्माण झाली आहे की त्यांनी कर्ज घेऊन ते पीक बी बियाणं घेऊन मुलीचं लग्न त्या शेतीवर अवलंबून होतं, मुलाचं शिक्षण होतं, संसाराचे सर्व धंदे त्या शेतीवरती अवलंबून असताना ते शेतकरी माऊली रुसून बसली आहे. पावसाने एवढं थैमान घातला की पन्नास साठ वर्षात पडले न पडलेला पाऊस पडला, मी मागे सांगितलं. आणि आता अशा स्थितीत मुख्यमंत्री बनवणे ही बाब माझ्याकरता जनतेकरता महत्वाची नसून यांनी मग भाजपचा असो राष्ट्रवादीचा कोणीतरी एक तिथं बसावं, ते शेवटी बुजगाण्याच्या.
पाडर साहेब, जनतेसाठी तुम्ही नेहमी लढा दिलेला आहे. वेगवेगळ्या पक्षांमध्ये तुम्ही प्रवेश घेतला, काही ना काही कारणास्तव ते प्रवेश तुम्हाला रद्द करून ते पक्ष सोडायला लागले. आज तुम्ही वंचित आघाडीसाठी लढत आहात. नेमकं यापुढची भूमिका तुमची काय असणार आहे जनतेसाठी?
सध्या तरी मी वन बहुजन वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करतो आहोत. खरं तर मी स्वतःला मोठं कधी समजलं नाही, समजणारही नाही, परंतु काहीतरी एक माणसाची उंची असते ती मापल्या गेली पाहिजे प्रत्येक पक्षामध्ये, हे कोणालाही वाटते आणि ते रास्ता आहे माझ्या मते. आता मी वंचितमध्ये जवळपास तीन महिन्यापासून काम करतो आहोत. विधानसभेच्या निवडणुकामध्ये मी भरीव काम केलं, ते कार्यकर्त्यांना माहीतच आहे. आणि असं असताना मला त्यांनी काहीतरी मोठ्या पदावर बसवायचं आश्वासन त्यांना सुरुवातीपासून दिलेलं आहे की जिल्हा वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा अध्यक्ष मला ते करणार आहेत असं गोपनीय माहितीनुसार कळते.
मला लवकरात लवकर येता पद मिळाल्याशिवाय काम करता येत नाही, कारण कुठे जाताना पद हे फार महत्त्वाचं असते. कारण जनतेची कामं जर करायचे आहे तर पद आपल्याकडे आवश्यक आहे. आता ते पद जर मला लवकरात लवकर बहाल करण्यात आलं आणि मी ते पदावर व्यवस्थित काम करेल आणि वंचितमध्येच काम करेल. परंतु मला असं वाटतं ते पदाला विलंब न झाला तर मला काहीतरी दुसरा मार्ग पत्करावा लागेल, दुसरा निर्णय घ्यावा लागेल. मला पक्ष बदलून लोकांच्या हिशोबानं ते चुकीचं वाटत असेल तर माझ्या हिशोबाने कधी चुकीचं वाटत नाही की मी पहिल्यांदा सांगितलं की मी माझा स्वाभिमान जिथं राहतो तिथंच मी राहतो, कारण स्वाभिमान माणसानं जिवंत ठेवला पाहिजे. छत्रपती शिवरायांची सुद्धा ही शिकवण आहे. आणि मी काही कोणत्या स्वार्थाकरता किंवा मला बंगला भेटला पाहिजे, मला गाडी घेतली घोडी भेटली याच्याकरता पक्ष बदलवला नाही. त्यामुळे पक्ष बदलवणं ही बाब माझ्याकरता फार महत्त्वाची नाही. माझा स्वाभिमान टिकवणं फार महत्त्वाचं आहे आणि माझा स्वाभिमान जर तिथं जिवंत राहत नसेल वंचितमध्ये तर मी वंचितसुद्धा सोडण्याच्या तयारीमध्ये आहे.
धन्यवाद पाडर साहेब, आज तुम्ही जी आम्हाला मुलाखत दिलेली आहे, तुमचं वैयक्तिक मत तुम्ही आमच्यासमोर आणि जनतेसमोर प्रदर्शित केलेलं आहे. नक्कीच आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
वेळोवेळी तुम्ही जनतेसाठी लढतात आणि त्यासाठी नक नक्कीच लवकर न्याय मिळावा ही अपेक्षा तुमची असते आणि हा न्याय तुम्ही जनतेला विविध आंदोलनांच्या मार्गे का होईना मिळवून देतात, त्यासाठी परत तुम्हाला आमच्याकडून एकदा शुभेच्छा.
नमस्कार. धन्यवाद. धन्यवाद.
मित्रांनो, आताच आपण बघितलं आमच्यासोबत होते जनसेवक विनोदजी पाडर. विविध पक्षांमध्ये पक्षांतर केल्यानंतर त्यांना काही कारणास्तव त्यांच्या म्हणण्यानुसार जनतेच्या मागणीसाठी त्यांना पक्ष सोडावे लागले, परंतु ज्या पक्षामध्ये जनतेला जर न्याय मिळत नसेल, त्यांचे कामं होत नसतील, तर एक वेळेस का होईना अनेक वेळा ते पक्ष बदलण्यासाठी तयार आहे, अशी भूमिका त्यांनी इथे आपल्यासमोर मांडलेली आहे. नुकताच त्यांना हा पुरस्कार जो मिळालेला आहे, या पुरस्काराचं स्वरूप त्यांनी देखील आपल्यासमोर मांडलेलं आहे व येणाऱ्या काळामध्ये लवकरच रस्त्यांच्या कामासाठी का होईना एक मोठं आंदोलन विनोद पाडर यांच्याकडून छेडण्यात येणार आहे, असाही त्यांनी इशारा.